नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी वाटाण्याची चटणी बनवणार आहे. तर त्यासाठी मी एवढे वाटाणे घेतलेले आहेत आणि लसूण घेतलेला आहे आणि हिरवी मिरची. तर यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे वाटाणे भाजून घ्यायचे आहेत. हे आता होत आलेले आहेत. अजून थोडा वेळ आपण भाजूया याला, म्हणजे त्याचा खोबरपणा हा कमी होतो. ही चटणी बनवण्यासाठी मी जरा जाड असा वाटाणा घेतलेला आहे. जास्त कोवळा असेल तर ते लवकर त्याचा पाणी सुटते, त्यामुळे मी इथे जाड वाटाणा घेतलेला आहे. आता हा वाटाणा आपला भाजून झालेला आहे. आता हे आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे हिरवी मिरची आणि लसूण आपण थोडासा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा आहे. हे या प्रकारे असं भाजून घ्यायचं आहे व गॅस बंद करायचा आहे. हे पण आपण आता थंड व्हायला ठेवणार आहोत व थंड झाल्यानंतर हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण या मिरच्या जरा आधी फिरवून घेणार आहोत. या प्रकारे फिरवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे वाटाणे ते टाकून घ्यायचे आहेत आणि ते पण आपल्याला थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. या प्रकारे झाले पाहिजे, हे बघून घ्या. तर आता इथे मी दोन पळ्या तेल टाकणार आहे. व ते तेल आपल्याला असं सर्व हलवून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी आपली याला लागत नाही कढईला. गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता ही चटणी अशी हलवून घ्यायची आहे व त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे.
दोन मिनिट परतवून घ्यायची आहे चांगली. हे पहा, आता इथे ही चटणी आपली परतून झालेली आहे. ही चटणी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. याचा पराठाही खूप सुंदर लागतो. मी नंतर याचा व्हिडिओ टाकणार आहे. हे पहा, एकदम मोकळी झालेली आहे ही चटणी, खूप छान लागते. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. हे पहा, इथे आपली ही वाटाण्याची चटणी तयार झाली आहे.